आता आपण पोचतोय मोरा या गावावर. येथेच आहे तो मंदिर, एकविराईचं मंदिर तुम्हाला दाखवतो मी. सध्या आवाज बसले, एक तर सर्दी आहे आणि सर्दी खोकल्याने पक्की भूक लागली म्हणून आवाज बसले, थोडा ॲडजस्ट करून घ्या. बघू शकता पूर्ण समुद्र, बघा तिन्ही साईडला समुद्र, मध्ये गावावर एकविराचं मंदिर. चला याबरोबर कंटिन्यू राहा, तुम्हाला मी दाखवतो. माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. बोला एकविरा माते की जय. बघा कवरे बोटी आहेत छोट्या छोट्या. बघा भुसा कवरा झालं झाला ना भुसा. इथे बघा काम चालू आहे, माशाचं झाला येण्याचं काम चालू आहे. इकडे बोटी बघा. त्या नशीब पकावून किंवा पाऊस पण नाही, चांगलं वातावरण आहे, टेन्शन नाही. आता फटाफट जाऊ आणि दर्शन घेऊ. बघा पूर्ण डोंगर डोंगर, नाही धक्का धक्का किंवा जेट्टी बोलू शकतो आपण. तर बघा ते एक बोट आले मासेमारी करून. हे सगळे इथले स्थानिकांच्या बोटी आहेत, तिथं मोठ्या बोटी आहेत. आता भेटू डायरेक्ट पुढं. चलो तर मित्रांनो, जेटीला मागे सोडून आता आपण आलो आहे मोरा या गावात. एक सुंदर असं कोळी लोकांचं गाव, शांत गाव. आणि मी आता जेवढे बघितलेत ना कोळीवाडे कोळी सर्व एकदम सुंदर आहेत, मनमिलाव आहेत. हा थोड्या थोड्यात मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मंदिरात नेऊन मी. तर चलो हे बघा. तर मित्रांनो आता आपण आलो गेटवर, मग दाखवतो गेट. तर आता आपण निघूया पुढे. या गेटमधून सरळ चालत येऊन एकदम स्ट्रेट रस्ता आहे, वरती जाऊया.
शूटिंग चालू काय डान्स आहे?
नाही, नॉर्मल ब्लॉग आहे, ब्लॉग यूट्यूबवर व्हिडिओ.
मग म्हणजे डान्स आहे.
नाही नाही. तर मागे एक भाऊ भेटले होते, ते विचारत होते नक्की शूटिंग कसली, म्हणजे डान्स आहे हा व्लॉग आहे. तर अशा म्हणजे चांगले चांगले लोकं भेटत असतात. आता आपण निघूया. थोडा थकलो आहे कारण की लय बेकार ट्रॅव्हल केला. आणि इथून बघा जस्ट 1 मिनटाच्या अंतरावर चालत येऊन समोर आपला मंदिर आलं आहे.
आजूबाजूला पाहू शकता वडाचं झाड आहे, पारंब्या बघा वडाच्या, आणि सुंदर मंदिर एकदम सुंदर बघा. बोले एकविरा माते की जय. आणि किती सुंदर झरणा होतोय. सुरुवातीलाच आपण इथेच चप्पल काढूया, जसं टेन्शन नको ना. सुरुवातीला बघा देव आहेत. आणि आता हा मंदिर अन्नपूर्णा दर्शन घेऊन निघू. बघू शकता वरती दिसतो का किती भारी झरणा आलाय. वरतून एक पाण्याचा स्रोत आला इथून आणि इथे दिलाय. हा फक्त पाणी नाही आहे, ही सूचना आहे, मंदिरात येण्याआधी पाय धुवून या, समजलं का? तर थोडेफार पाय धुवूया आपण पण आणि मग निघूया. तुम्हाला नंतर पुन्हा पुन्हा एकदा परत दाखवेन की वरतून कसं झरणा आलाय. आणि बाहेर बघा पटांगण केवढा मोठा आहे. आणि आपले डॉगेश भाऊ कसे झोपलेत बघा. आणि जस्ट आता आपण आणि एक खूप जुनं मंदिर, खूप प्राचीन मंदिर आहे. जस्ट आपण मंदिराच्या आवारात आलो आहे आणि बघू शकता सुंदर असं कलरने रांगोळ्या वगैरे काढून सजवलेलं आहे. बघू शकता कोलिन बाय. मी पहिल्यांदा इतकं सुंदर मंदिर सजवलेलं बघतोय आणि मनाला खूप आनंद आला. आणि सुरुवातीला सर्वात आधी आपली तुळशी आई, तुळशी आईचं दर्शन घेऊन इथे होम होतो आईचं. आणि पाणी बघा, तुम्हाला दाखवतो पाणी. तर आता आधी दर्शन घेऊया आणि मग परत ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला आतमध्ये. तर कुठल्याही शुभ कार्याच्या आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन त्यानंतर श्रीकृष्ण आणि महादेव आणि मग आपली आई.
आईचे चरण पादुका तिथे. आई मम्मीचा दो दो मोरा एकविरा माते की जय. होतो सध्या लॉक आहे, पण गोप्रोमध्ये दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो बघू शकता ते मंदिर आहे. थोडा वेळ मंदिराच्या आवारात बसलो आहे, थोडं शांत होतो. घाम बिम ते डेंजर आलं आहे. आणि वरती आईची पावलं आहेत. हा, जाणं थोडं कठीण, ट्राय करतो जर जायला भेटला तर, नाहीतर मग तुम्हाला फक्त फोटो दाखवेन मी, फोटो टाकून देईन ब्लॉगमध्ये. तर बघा हा मंदिर आहे मोरा गावामध्ये. मोरा गावाला यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही वाया रोड पण येऊ शकता, ट्रेनमध्ये पण येऊ शकता. पण ट्रेनमध्ये असेल तर तुम्ही पनवेलमधनं मग 2-3 वेळा ट्रेन चेंज करून यावं लागतं किंवा बसमध्ये यायला लागतं. त्यापेक्षा एक एन्जॉय करायचं असेल तुम्हाला, थोडं समुद्राचा वाईब एन्जॉय करायची असेल ना, तर एकच बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही कुठून पण भाऊच्या धक्क्याला या. भाऊच्या धक्क्यावरनं फेरी भेटते, M2M पण भेटते, पण M2M थोडी महाग पडते, पण तिला टायमिंग खूप आहे, 1.5-1.5 तासाचा काहीतरी टाईम आहे. बाकी तुम्हाला छोट्या छोट्या अशा बोट्स वगैरे भेटतील, चार्जेस असतात एक राऊंडचे चार्जेस 50-60 रुपये असतात, डिपेंड आहे वेदरवर, कंडिशनवर, त्याच्यावर. आता माझे घेतले काहीतरी 60 येऊन 120 रुपये समज झाले. तर तसं या तिथून मग जेट्टीवर जसं जसं तुम्हाला मोरा जेट्टीला उतरवलं ना, तिथून 10 मिनटाच्या अंतरावर फक्त मंदिर आहे. कोणाला विचारलं खाली येऊन तर तुम्हाला सांगतील. पण मंदिर एकदम सुंदर मंदिर आहे आणि इथे असं वाटतं सर्वकडनं डोंगर आहे, झाडं आहेत आणि ग्रीनरी आहे. वरतून समोर बघा दिसतोय का पाण्याचा झरणा. आणि इथं एकदम मनाला शांत वाटतं. आईच्या दरबारात आलो आहे, एकदम सुकून वाटतंय. आता काही काही फुटेज घेऊ आणि मग इथून निघ. तर इथे मंदिरात नवरात्री उत्सव झाला, पालखी सोहळा झाला, खूप जल्लोष साजरा करतात इथले कोळी लोक, स्थानिक लोक, आणि खूप आनंद साजरा करतात. पहिली गोष्ट, कोळी लोकांचा प्रत्येक सण जल्लोषातच असतो आणि त्यांच्या सणाला मजा येते खूप. आणि एक तिथे नेमकं ना सणाचा म्हणजे एक गोष्ट सांगू, जेवढे मी सण अटेंड केलेत ना कोळी लोकांच्या सोबत, त्यांच्यासोबत एक फील होतं की प्रत्येक सण तुम्हाला चांगलं चांगलं सेलिब्रेट करायला भेटतो, सणाचं महत्त्व तुम्हाला भेटतो. आणि दुसरी गोष्ट, त्यांची एकी खूप चांगली असते. तर बघू शकतो एक राईट. आता पाऊल पाऊल कोणा बघायला चालू आईच्या, आरामात आरामात जायला लागतं, कारण की पूर्ण स्लिपरी रस्ता झाला आहे आणि ॲक्च्युली आपण शूज पण नाही घातले, तर हळूहळू जाऊया, काही घाई नाही आपल्याला, हळूहळू चढूया. हे बघ दगड, कारण दगड झालेत स्लिपरी, त्यामुळे रिस्क घ्यायची नाही पाहिजे, हळूहळू जायचा. आई आई माऊली आपल्या पाठीशी आहे. इथून फक्त आरामात जावं लागेल आपल्याला. थोडंफार ट्रॅकिंग आहे. ट्रॅकिंग म्हणजे हां, ऑलमोस्ट चढलो वरती. पण हा थोडासा पॅच राहील इथला, तुम्हाला दाखवतो. इथला बघा हा पॅच. ट्राय करू हळूहळू चढायला. शूज घातले असते ना तर आपण बिंदास गेलो असतो. शूज नाहीत सध्या, म्हणून थोडी भीती वाटते. हे बघा दगड तसे.
हा नजारा बघा, पूर्ण अथांग समुद्र आहे. हे पूर्ण खारफुटी झाड आहेत. सध्या होटे असल्यामुळे असं दिसतंय. हा रस्ता बघा, तिकडे जाऊ आणि मग कंटिन्यू. थांबा जरा, रिस्क नाही. सध्या असं झाडं झाडांना पकडून पकडून चाललो आहे हल्लू हल्लू, कारण कसं माहिती आहे का, नवीन जागा असल्यामुळे ना रिस्क कुठेच घ्यायची नाही. तुम्हाला जायचं असेल ना कुठे, जा बिंदास जा, असं जागा नाही का नका जाऊ, पण आरामात आरामात जा. ते एक सरळ रस्ता इथून आहे, खाली मंदिर आहे आणि समुद्र. थांबा जरा, समोर बघू शकता समुद्र. माहीत नाही दिसतो का नाही गोप्रोमध्ये, पण सुंदर वाटतं खूप. इथून जाऊया आरामात आपण हळूहळू. समुद्र बघू शकता, रस्ता पूर्ण पॅक झाला आहे झाडामध्ये, त्यामुळे तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो स्टे. फक्त आता कॅमेरा बंद करतो कारण आरामात जातो, रिस्क नाही घ्यायची बाई म्हणून. मित्रांनो आपण बघा असा चढून चढून वरती गेलतो, तिथे दिसतो का माहीत नाही, तिथे आईच्या पाऊल खूण आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकेनच. जय तर एकविरा ऐकी जय आई माऊले, लवकरच येईन पुन्हा एकदा भेटीला. आता निघूया कारण वरती पाऊस आला आहे आणि प्रवास समुद्रातून जेट्टीतून आहे. पाऊस वाढला की जेटी थांबतात, मध्येच पाऊस आला इथे, त्यामुळे फटाफट निघूया आता. सुंदर वाटलं मंदिर, तुम्ही एकदा बघू शकता तुम्ही आवार मंदिराचा. तर आता निघालेलो आहे पुन्हा एकदा घरच्या दिशेने हॅलो हॅलो. हो बघा डॉगेश भाई, पाणी चाललंय वाहत खाली, हा पाण्याचा वरतून जिथे आपण वरती गेलो होतो बघू शकता, तिथून हा पाणी असा येतोय. तर नक्कीच तुम्ही पण या मंदिरात भेट द्या आणि कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. तर आता आपण निघलो आहे, चप्पल घालू.
बघा. शेवटचा आईचा भगवा झेंडा. तर आता निघलो आपण घरी जायला. दर्शन चांगलं झालं खूप. एवढा लांब प्रवास करून येणं आणि इतकं सुंदर दर्शन होणं मला खूप आवडतं. तर निघलो जेटीकडे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास. येताना दाखवलं तुम्हाला, आता परत जाताना दाखवतो. मला तर ट्रेनपेक्षा बोटीनेच चांगलं वाटतं. तर मित्रांनो, जाताना रस्त्यात राम मंदिर पण दिसलं आहे, तर श्रीरामांचं दर्शन घेऊया आधी आणि मग पुन्हा एकदा निघूया. तर तुम्हाला बाहेरूनच फुटेज दाखवतो. सध्या आतमध्ये लादी वगैरे पुसायचं काम चालू आहे, साफसफाईचं काम चालू आहे. आणि आपले पाय जसे की भट्टीवरचे आले आपण, असे आपले पाय आहेत, त्यामुळे आतमध्ये जात नाही. उगाच आईला टेन्शन नको, आई आई विपराची आई बोटे बांधून ठेवायची म्हणा, म्हणून भाषा दाखवतो. आणि मित्रांनो, वाटण आईने चांगले साईबाबाचं दर्शन बी घेऊन जा, साईबाबाचं मंदिर बी आहे. आहे बरं जेताव नाही तू ठेवशील बोटे बांधून म्हणा. एक ते म्हणाले तुमची भीती वाटते. <laughs> मजाकची गोष्ट आहे. साईबाबाचं दर्शन घेऊ आणि मग निघू आपल्या घरच्या दिशेने. चलो, हा बघा साई दरबार आहे, आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि मग भेटू. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. चलो, बाबा का प्रसाद, निघूया आता. जय साईराम. हो, साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलोय मोरा बंदरवर. बघू शकता महाराष्ट्र सागरी मंडळ परिवहन मोरा गाव, पूर्ण हॉटेल मार्ग आहे बघा. आणि समोर जेट्टी, पूर्ण समुद्र आहे. असा गाव पाहिजे होता आपला. गोलवली गावाला असं समुद्र येईल का? बघा ना साहेब, वरती अर्ज करून थोडा समुद्र पण चालेल, आऊसा आऊसा बारूकसा पण चालेल, भेटेल का? बघा. रोज लागलं तर त्यांना नमक टाकू, तुम्ही फक्त गोरा पाणी द्या, तसं पण चालेल आम्हाला. आमच्या गावात तलाच नाही तर या कुठून नाही, एक तलाव होता तिकडं.